मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दहिवडी येथे श्री मल्टीकेअर हॉस्पिटलचा शुभारंभ उत्साहात पार पडला. पुणे आयकर आयुक्त म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी सदिच्छा भेट देत या नव्या आरोग्य उपक्रमास मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागात दर्जेदार वैद्यकीय सेवा उपलब्ध होणे ही काळाची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. डॉक्टर रणजित सजगणे आणि डॉक्टर रुपाली सजगणे यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या हॉस्पिटलमुळे दहिवडी आणि परिसरातील नागरिकांना आधुनिक उपचार सुविधा उपलब्ध होणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा, आवश्यक तपासण्या आणि तातडीची वैद्यकीय मदत एकाच ठिकाणी मिळणार असल्याने रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. श्री मल्टीकेअर हॉस्पिटल सोबतच सुरू करण्यात आलेल्या कृष्णाई मेडिकलमुळे रुग्णांना आवश्यक औषधेही एका छताखाली उपलब्ध होणार आहेत. सजगणे परिवाराच्या या उपक्रमामुळे दहिवाडीच्या आरोग्य सेवेत नवे पर्व सुरू झाले असून परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. मान चौफेर न्यूज साठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.